नमस्कार, तुमचं वारणेच्या खोऱ्या चॅनेलवर स्वागत आहे. तर आज आमच्या गावचा वाडा तुटलेला, तर त्याचं पाईपलाईनचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे पलीकडच्या वस्तीचा आणि गावाचा जो संपर्क तुटलेला तो संपर्क येण्या जाण्यासाठी चालू आहे. आणि तो संपर्क तुटलेला महिनाभर ते त्या लोकांना स्टँड कडून यायला लागलेलं, त्यामुळे आता तो संपर्क तुटलेला ते जोडायला लागले. चला तुम्हाला दाखवतो.
मागे मागे की इथे आता जे सी बीनं काम चालू आहे, कारण हे पाणी तर थांबवलं पाहिजे. त्यासाठी पाण्याचा दुसऱ्या साईडनं विसर्ग चालू करणार आहेत. नंतर इथं आपण आता पाईपलाईन टाकणार आहे. पाईपलाईन पण आणल्या आहेत दोन मोठ्या आहेत त्या. नंतर आपण जर पावसाळा झाल्यानंतर परत आपण पक्का रोड करणार आहे. तात्पुरतं हे काम चालू आहे, बघू शकता तुम्ही आता. मित्रांनो, अचानक व्हिडिओ करायचं ठरलं या, कारण आमच्याकडे माईक नाही काय नाही, आणि इथं तुम्हाला पाण्याचा आवाज व्हिडिओमध्ये येणार आहे. तुम्ही आता इथं आत जेसीबी बघू शकताय, कारण तिथनं आतनच तर मारायचे, कारण पाणी तर बंद केलं पाहिजे आपला. तुम्ही त्याला पायपा टाकायचे का
पाणी बंद पाणी बंद
हो नाही.
इथं पाणी बंद झाल्याशिवाय काय होणार नाही.
झाल्याशिवाय तर काढायला लागणार पाणी.
आणि तुम्हाला एक आमचे ग्रामस्थ काहीतरी थोडक्यात माहिती सांगतील. बोला बोला की.
जेसीबी कसं आहे ते ब- बघितलेच नाही माणसाने.
हम्म?
जेसीबी बघितलेच नाही. काम कसं करते ते लावायचं. तिकडे पाणी काढायला लागणार.
ज्यांनी हे काम पूर्णत्वास नेले त्यांच्या कार्याला सलाम. असेच कार्य पुढे चालू ठेवा आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. धन्यवाद.